तर आज माळशिरस येथे मुक्काम आहे. त्याच्या अगोदर एक दुपारच्या जेवणानंतर एक रिंगण होणार आहे आणि रिंगणमुळे आज आमच्या सकाळचा नाश्त्याचा हे झाला नाही कार्यक्रम. आज आम्ही डायरेक्ट जेवण केलेलं आहे दुपारी आणि आता आम्ही रिंगणाकडे वळत आहोत आणि रिंगणाकडे वळल्यानंतर
बस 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 मागं. हे दरवाजा बघ बाबा, कया लागल चमकन.
हां,
बंद कर, बंद करू, मोबाईल बंद कर ना.
विचार प्रश्न.
बबन महाराज आपल्या समोर बसलेले आहेत. आता मी त्यांना एक प्रश्न विचारणार आहे. तेव्हा आपण वारीला येऊन किती वर्ष झाली?
मी वारीला जेव्हा या पंढरपूर क्षेत्राची सुरुवात केली तेव्हा 2006 साल होता आणि त्या 2006 साली मी वारीला सुरुवात केली.
हम्म. हम्म.
आता माझ्या अंदाजाने एकदम परफेक्ट नाही सांगू शकत, परंतु अंदाजाने मी सांगू शकतो की 18-19 वर्ष झाली मी या दिंडीमध्ये, दिंडी क्रमांक 60, या 60 नंबरच्या दिंडीमध्ये मी सातत्याने आजपर्यंत 2024 पर्यंत सातत्याने व्यवस्थितपणे प्रवास करतो आणि ज्या काय अडीअडचणी असतील त्या अडीअडचणी आम्ही पार करतो.
हम्म. हा. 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 हम्म. हम्म.
त्याची कधी तक्रार करत नाही, काय ना. आम्हाला फक्त माऊलीची आणि पांडुरंगाची सेवा घडावी हा आमचा मुख्य हेतू आहे.
हम्म.
बोला.
आता <clears throat> आपण दिंडी क्रमांक 60 मध्ये चालत आहेत, तेव्हा या 60 नंबर दिंडीमध्ये आपलं कार्य काय आहे?
हां, मी या दिंडीमध्ये म्हणजे या दिंडीचे संस्थापक गुरुवर्य एकनाथ महाराज म्हात्रे कोपरखैरणे हे या दिंडीचे संस्थापक आहेत, म्हणजे होतेही काही काला वर्षापूर्वी.
हम्म. हा. हम्म. हम्म.
आता ते जाऊन मला वाटते 10-12 वर्ष झाली, परंतु त्यांच्या हयातीमध्येच या दिंडीमध्ये मला त्यांनी विनेकरी म्हणून हे माझ्याकडं कार्य सोपवलं आणि मी त्यांच्या आदेशाप्रमाणे त्यांचं हे कार्य व्यवस्थित चालावं, या कार्याला कधीही कुठे गालबोट लागू नये.
हम्म. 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 हा. हा.
<clears throat> कारण या माऊलीच्या दिंडीमध्ये माऊलीच्या फडावर जे माऊलीचे चोपदार आहेत बाळासाहेब
हा. हा. हम्म. हम्म.
चोपदार आणि राजाभाऊ हे आमच्या जे विणेकऱ्यांची हजेरी घेतात.
हम्म.
बरोबर सकाळी 7-7:30 वाजता माऊलीच्या फडावर जावं लागतं आणि तिथं आम्हाला हजेरी द्यावी लागते.
हम्म.
आणि हजेरी दिल्यानंतर आज माझ्या या कारकिर्दीमध्ये 18-19 वर्ष झाले, पण अशी कधीही
हम्म.
एकनाथ बाबांपर्यंत किंवा आता एकनाथ बाबांचे सुपुत्र कृष्णा महाराज म्हात्रे यांच्यापर्यंत कधीही तक्रार गेलेली नाही आणि त्यांनी कधी सांगितलं नाही की तुमचे विणेकरी वेळेवर हजर राहत नाही आणि बरेचसे त्यांच्या हजेरी चुकतात किंवा मुद्दाम चुकवतात, असंही कधी आमच्या बाबतीत झालेलं नाही.
तर आता आपण म्हटलं की या दिंडीमध्ये आपण विनेकरीचं काम करत आहात, तेव्हा ही विनेकरीची सेवा आपल्यामध्ये कसे काय आली, आपल्याकडे कसे काय आली?
बरोबर. हां, माझ्याकडे येण्याचं कारण, विनेकरी सेवा येण्याचं कारण म्हणजे या दिंडीचे अनेक असे विनेकरी होऊन गेले. त्याच्यामध्ये माझे वडीलसुद्धा या दिंडीचे विनेकरी होते आणि बऱ्याच वर्ष त्यांनी या दिंडीची विनेकरी म्हणून सेवा केली. परंतु काही कारणास्तव किंवा तब्येती प्रकृतीमध्ये काही बिघाड झाल्यामुळे त्यांना 2004 साली देवाज्ञा झाली आणि मग देवाज्ञा झाल्यानंतर दिंडीमध्ये एकच प्रश्न उभा राहिला की आता विनेकरी कोण? त्याच्या अगोदर सोमा पाटील, सोमाकंबा पाटील हे सुद्धा होते. मग सोमा पाटलांच्या बरोबर दिंडीचे संस्थापक एकनाथ बाबा यांनी मला सांगितलं की तुम्ही आता तुमच्या वडिलांची सेवा घ्या आणि तुम्ही शक्यतो चांगल्या प्रकारे ही सेवा करण्याचा प्रयत्न करा.
ठीक आहे. आता तुम्ही वारकरी झाल्यापासून तुम्हाला आता कसं वाटतंय आणि पूर्वी तुम्ही काय होते तेव्हा काय वाटायचे?
हां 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 हां. तर आता मला असं वाटतं, म्हणजे आता या 19 वर्षामध्ये एकतर वडील गेले 2004 साली, परंतु या घराची परंपरा चालवण्यासाठी कोणीतरी वारकरी व्हावा, मालकरी व्हावा. परंतु एकदा का <coughs> वारकरी झाले की त्याच्यामध्ये अनेक पथ्य येतात आणि ते पथ्य कसे पाळावे याचाही मला प्रश्न पडला होता.
हा हा हा.
परंतु मी एकदाच या कार्यामध्ये झोकून दिलं आणि आमच्या घराण्याची परंपरा म्हणजे आपण नेहमी तुकोबाराय सुद्धा म्हणतात की माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. आता घरची परंपरा म्हणून पांडुरंगाची किंवा माऊलीची सेवा करण्याचा हा एकच निश्चय रे आला माझ्यासमोर आणि मी विचार केला की चला आपण सुद्धा माल घालावी आणि वडिलांची सेवा मिळाली तर वडिलांची सेवा करू. आणि एकनाथ बाबांनी ते खरोखर आमच्याकडे अगदी व्यवस्थितपणे पाहिलं आणि असं काहीतरी अडचण आली तेव्हा त्यांनी सांगितलं की सध्या चालू याच्यामध्ये घडामोडीमध्ये सोमाकंबा पाटील हे विण्याची सेवा करतात, तेव्हा ते सकाळी करतील, तुम्ही दुपारी त्यांच्या जागेवर त्यांना थोडंसं मदत करा आणि मग त्यांनाही आराम वाटेल आणि तुम्हालाही त्याचा आनंद मिळेल.
ठीक. आता आता तुम्ही एवढे वर्ष वारी वारी करता, मग तुम्हाला काय त्रास असं काय दुखणं वगैरे आहे का?
बरोबर. त्रास म्हणजे त्रास हा आहेच दिंडीमध्ये, म्हणजे सगळ्याच बाबतीमध्ये त्रास होतो. परंतु आपल्याला जर खरोखर देवाची सेवा, पांडुरंगाची सेवा करायची आहे आणि माऊलींची सेवा करायची आहे, माऊलींना माऊली एका अभंगामध्ये म्हणतात की माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, पांडुरंगी रंग मन रंगले गोविंदाचे गुणी वेधले. या माऊलींच्या प्रतिज्ञेनुसार आम्ही शेवटी हा निर्णय घेतला आणि आता काहीही हो नाही का, एक संतांचाच बोल आहे, तुटो हे शरीर फुटो हे मस्तक, नाही का, आता न फिरे माघारी बैसलो गोविंदाच्या शेजारी. हे माऊलींनी तर हे विश्वाचे माझे घर हे सुखी करण्याची प्रतिज्ञा केली, पण आपण तेवढी प्रतिज्ञा नाही करू शकत. पण आपण एवढंच करू शकतो की आळंदीतून घेतलेला विणा हा पंढरपुरापर्यंत व्यवस्थित न्यावा आणि हीच एक माझी सेवा आहे. काय त्याच्यामध्ये दर्शनच भेटलं पाहिजे असं काही नाही, आणि दर्शन म्हणजे पायी चालणं हेच संतांचं दर्शन आणि हेच पांडुरंगाचं दर्शन असं मनामध्ये गाठ बांधून आम्ही आज इतकी वर्ष 19 वर्षापर्यंत आम्ही सेवा करत आहोत. त्रास आहे, सकाळी पहाटे 3 वाजता उठणं म्हणजे थंड पाण्यात आंघोळ करणं हे सगळ्यात मोठी कसोटी आहे, नाही का. ही म्हणजे तारेवरची कसरत आहे. हां, पहिला पहिला अंगावर तांब्या ओतण्याच्या अगोदर इकडं तिकडं बघावं लागतं, विचार करावा लागतं. मग कोणीतरी म्हणतो महाराज कसला विचार करता <laughs> काय, परंतु मग एखादा कोणतरी म्हणेल आपल्याकडं बघेल, त्यापेक्षा एक तांब्या पहिला अंगावर ओतावा आणि मग थंडी गायबच करून टाकायची. असे अनेक प्रश्न आहेत, परंतु ते नंतर मात्र ते काही त्रास आठवत नाही. बोला.
आता हे सर्व ठीक आहे. आता तुम्हाला जे पूर्वी अध्यक्ष महाराज मिळाले त्यांचा स्वभाव आणि आताचे जे अध्यक्ष आहेत कृष्णा महाराज म्हात्रे यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
तर एकनाथ बाबा हे संस्थापक होते आणि त्यांना माणसं जोडणं हा त्यांचा मुख्य उद्देश होता.
हा.
काय सांगून, आम्ही सांगून ते आमचं ऐकतात, नाही ऐकत असं नाही. काय हां हां ठीक आहे, हरकत नाही. काय थोडा कडक भाषा सुद्धा वापरतात. आणि नाही नाही हे करा, केलंच पाहिजे, कोण सांगतो काही हे होणार नाही, झालंच पाहिजे. आणि खरोखर मग शेवटी आम्ही त्यांना हात जोडून हे करतो, विनंती करतो की नाही महाराज, आम्ही खरोखर तुम्ही सांगाल तसं करून टाकू.
चला, आता आपण बबन महाराज नाईक वनकोडेगाव यांच्या जवळ छान छान गप्पा गोष्टी मग केल्या, तर मी त्यांना धन्यवाद देतो माहिती दिल्याबद्दल. आता आपल्यासमोर येत आहे.
मी भगवान भोईर, जोगाव. मी आपल्याला थोडक्यामध्ये माहिती देईन महाराज की गेली अनेक वर्षापासून, अंदाजे की 2002 पासून अंदाजे वारीला सुरुवात झालेली आहे. पहिलं स्टँड असं झालं महाराज की बाबा आमचे एकनाथ बाबा जे आहेत दिंडीचे संस्थापक, ते तेव्हा माझी त्यांची थोडक्यात ओळख होती. म्हणजे ते कीर्तन इतर गावामध्ये असायचे तेव्हा त्यांची माझी भेट व्हायची, कारण मी भजना महिला मंडळामध्ये भजन वादक म्हणून असायचे. त्या बाबांची माझी भेट व्हायची. आणि बाबांना मी एक दिवशी विचारलं महाराज की बाबा, मी कीर्तनामध्ये तुमच्या विणा घेऊ शकतो का? बाबा म्हणाले तसं विणा घेऊ शकत नाही तुम्ही, आधी तुम्हाला मालकरी व्हावं लागेल. मग मी विचार केला, मालकरीचा असा विचार केला नाही, पण बाबाला मी सांगितलं असं की मी बाबा मी वारीला येणार म्हणून. आणि त्याप्रमाणे मी वाकडीपासून सुरुवात केली. गाडीला गेलो आणि वाकडीला उतरलो एसटीला. तर वाकडीला उतरतो काय प्रकार आहे बघा, वाकडीला उतरल्याच्या नंतर तर तिथं भरपूर पाऊस पडत आणि एसटीमध्ये उतरलो आणि पाऊस पडत होता. आणि त्या टायमाला मला दिंड्या वगैरे असं काय माहीतच नव्हतं. हा, किंवा असं जे राहण्याचं जे ठिकाण असतं ते मला माहीतच नव्हतं. आणि मग रात्री पाऊस, आता जायचं कुठं? आणि वाखरी उतरल्यानंतर बघतो तर सगळे लोक कसे त्या पावसामध्ये जेवत आहेत आणि पाण्यामध्ये उघड्यावर. मी कमाल केली, हे असं कसं असं असतं का? मग थोड्या वेळात आता जाऊ कुठं, कुणाला कुणा जेवणार कुठं, झोपणार कुठं? त्यावेळेला अचानक माझ्या एकनाथ बाबा महाराजांनी माझा हात पकडला, हात पकडला आणि सांगितलं, भोईर कुठं? तेव्हा मी सांगितलं, बाबा मी दिंडीला आलो. अरे मग चला. मी सांगितलं, बाबा देवच मला, देवच संतांचं भेट झालं, देवच पावलं मला. आणि बाबांच्या बरोबर त्या दिंडीमध्ये गेलो महाराज.
असा माझा हा 20-22 वर्षाचा प्रवास आजपर्यंत झालेला आहे या दिंडीमध्ये. बोला.
20-22 वर्ष झाले झाल्यात. बबन महाराजांनी सुद्धा आपल्याविषयी खूप काही सारं सांगितलेलं आहे, तेव्हा त्यांचाही मंडळातर्फे धन्यवाद, नाही का? रामकृष्ण हरी. चला तर मित्रांनो, आपला माळशिरसच्या रात्रीच्या ठेक्यावर आलो आहे, जवळजवळ आला आहे. थोडासा वेळ लागणार आहे ठेक्यावर पोचायला. ट्रॅफिक भरपूर आहे. एका बाजूला दिंडी चालत आहे, एका बाजूनं वाहन चालत आहे, त्यामुळे ट्रॅफिक जास्त झालेलं आहे. थोड्याच वेळात आपण आता आपल्या रात्रीच्या मुक्कामावर पोहोचणार आहोत आणि पोहोचल्यानंतर, दिंडीनंतर पोहोचल्यानंतर आम्ही वारकरी भजन करून जेवण केल्यानंतर सर्व वारकरी या ठिकाणी पुन्हा जागे होऊन पुन्हा आपल्या पुढच्या वाटचालीसाठी तयार राहणार आहे. माळशिरसच्या रस्त्यावर पोहोचलो आहे. थोड्याच वेळामध्ये आपली मुक्कामाची जागा मिळणार आहे. खूप ट्रॅफिक आहे. आपला सामानाचा ट्रक, जेवणाचा ट्रक पुढे पुढे पोचला आहे आणि आपण त्याच्या मागं चालत चला तर मंडळी, आता आपला रात्रीचा ठेपा आलेला आहे. आता पुढे जाऊन राईट टर्न मारायचा आहे.
इथं कुठं इथं?
गाडीवाला पुढे गेला.
जाऊ दे.
गाडीवाला आपला पुढे गेला.
इथं.
चला मित्रांनो, आपला रात्रीचा ठेपा आलेला आहे. हे पहा आपली दुसरी सामानाची गाडी. तेव्हा आता आपण आपली गाडी बाजूला लावू
पाण्याची टाकी आपली बघ.
आणि आपले इथे तंबू तंबू मारलेले आहेत आणि पुढेही मारलेले आहेत. पुढे जागा आहे आपल्याला.
त्या साईडला, त्या साईडला.
हे बघा, झाला आपला आला मुक्काम.
रामकृष्ण.